हॅलो, नमस्कार. तर चला, तो दिवस आज आलेला आहे. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, म्हणजेच आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे. त्याच्यामुळे सकाळी नैवेद्याची इथे तयारी चालू आहे. पटापट नैवेद्य करायचं आहे, कारण बाप्पा यायच्या दिवशी तर खूप आनंदाचा दिवस असतो, पण बाप्पा जायचं म्हटलं की तो दिवस अगदी उदास जातो. पण काय करणार, शेवटी बाप्पा आलेला आहे, त्याला परत त्याच्या घरी तर पाठवला पाहिजे. शेवटी तो पाहुणाच आपल्यासाठी.
थांब ना, मी देते. अरे मी देते शरू. ऐ मोठा झाला आता तू. हा, आता दूध कुठून घेणार? काय ठेव तू त्याच्यावर ठेव. हा थांब जरा, <laughs> मी देते म्हटलं ना तुला मी. थांब थांब, अरे थांब, तिकडे वडा सांडशील. मोठा झाला आता है ना. अरे बाहेर पाऊस बघा, धो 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 सुरुवात झालेली आहे. काय म्हणायचं या पावसाला. थांब तरी, अरे थांब तरी, ठेवते खाली. घे, सांडू नकोस अजिबात. त्या बघ. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज गौरी गणपती विसर्जन, त्याच्यामुळे आमच्या बाप्पाचं आज विसर्जन आहे. तर जेवणाची माझी इथे गडबड चालू आहे. आणि आज सकाळपासून मात्र पाऊस, जसा यायच्या गणपती बाप्पा यायच्या दिवशी पाऊस होता तसा सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. जरा थांबतोय, येतोय, अगदी काळोख धरून येतोय. तर चला, आज कामं भरपूर आहेत. जवळजवळ आता जेवण होत आलेलं आहे, फक्त आता चपात्या आणि मोदक राहिलेले ते बनवून घेते. म्हणजे परवासारखंच झालं, जसं व्हिडिओला परवा सुद्धा मी सुरुवात केली होती त्याच पद्धतीने झालेलं आहे. आज सुद्धा चपाती आणि मोदकच फक्त राहिलेले आणि अर्जंट केक द्यायचा आहे 12 वाजेपर्यंत. तर आता जेवण हे आटपलेलं आहे, केक बेस आता लावून घेते पटकन, कारण 12 वाजेपर्यंत तो सुद्धा मला बनवून द्यायचा आहे, अर्जंट आहे.
आजची दरवाजासमोरची सुंदर अशी दीदीने काढलेली रांगोळी.
पावसाने कसला काळोख केलेला आहे. काल परवा 2 दिवस जरा कमी होता, आज परत सुरुवात झालेली आहे. आज खरं तर पहाटेपासूनच भरपूर असा पाऊस आहे. आता जरा उघडलं एक तासभर, म्हटलं आता उघडेल, पण काय वाटत नाही उघडेल असा. तर आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, बघूया आता कसं कसं होतंय विसर्जनाच्या वेळेस. ही आहे आजची बाप्पाच्या पुढची रांगोळी आणि हा आहे आमचा गणपती बाप्पा. आजचा शेवटचा दिवस आहे. मस्त असं 5-7 दिवस कसे गेले तेही समजलं नाही. अगदी उत्साही वातावरण होतं. घरात दिवसभर धूप, अगरबत्ती याचा वास दरवळत होता, तर अगदी घरातलं वातावरण सुद्धा प्रसन्न असायचं.
चला झालं, बाप्पाला निरोप देण्याची आज वेळ आलेली आहे.
नाश्त्यासाठी आज ओट्स केलेले होते. मिस्टर बाजारात पेपर आणायला जायच्या अगोदर त्यांना म्हटलं नाश्ता करून जावा, तर म्हटले आल्यानंतर करतो. आणि येते वेळेस मात्र मिसळपाव घेऊन आलेले आहेत. तर कधी कधी होतं असं, घरात नाश्ता तयार असतो आणि हे महाशय मात्र बाहेरून नाश्ता घेऊन येतात. तुमच्याबरोबर होतं का असं कधी? तर चला आता हा दोन्ही नाश्ता एन्जॉय करतो. तर केक बेस इथे शिजून तयार झालेला आहे. क्रीमसुद्धा फेटून घेतलेली आहे. मोदकासाठी सारण तयार करून ठेवलेलं आहे. पण अगोदर केक बनवून घेते, कारण केक लवकर द्यायचा आहे, त्याच्यामुळे सेट झाला पाहिजे. त्याच्यामुळे पटापट केक बनवून घेते.
केक तयार झालेला आहे. चपात्या सुद्धा मुलीने तोपर्यंत करून घेतलेल्या केक बनवेपर्यंत. मोदकाचं सारण सुद्धा तयार झालेलं आहे. आता मोदकाचं पीठ घेते करायला.
मोदकाच्या पिठाची उकड काढून पीठ मळून घेतलं आणि आता घेतलेले आहेत मी मोदक बनवायला. उकडीचे मोदक म्हणजे खरंच अप्रतिम असे खायला लागतात. आणि सलग 7 दिवस झालं मोदक करतोय, त्याच्यामुळे मोदक बनवायचा आता एवढा सराव झालेला आहे. खूप सुंदर हे मोदक खायलासुद्धा लागतात. मोदक शिजल्यानंतर वरून तूप आणि केशर हे जर असेल तर खरंच मोदक खूप भारी लागतात. हे बघा, हे मोदक तयार झालेले आहेत. कसे दिसतात हे मोदक. तर बाप्पाला नैवेद्य मोदकाचा ठेवलेला आहे. जेवण जे बनवलं ते सुद्धा मी बाप्पासाठी ठेवलेलं आहे. आता आरती करतो, कारण नैवेद्य वगैरे ठेवल्यानंतरच आम्ही आरती करतो.
बाप्पाची आरती करून घेतली. आता बाप्पाच्या विसर्जनाची वेळ झालेली आहे. हे बघा, तयारी सगळी केलेली. आता बाकीचे सगळे यायची वाट बघतोय.
जाऊया ना पटकन.
अरे त्यांच्या गणपतीचं पहिलं पहिलं कसं जायचं आपण, गाडी तर यायला नको.
पहिलं पहिलं आपण जायचं. आपली गाडी आहे ना.
आपली गाडी नाही न्यायची, सगळ्यांची एकदम एकाच गाडीत जातात गणपती, माहिती आहेत ना?
ए सोड ना, जा तिथे रोडला जाऊन बघून ये
त्या बा जा बघून ये,
जा बघून ये.
जा लाडे काकींच्या तिथे जाऊन बघून ये, जा
एका साईडने.
एका बाजून जा.
एका साईडने जाऊन बघून ये. नुसती गडबड.
गणपती आले.
थांब की जरा.
अगं चला ना पटकन.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया,
मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी
लवकर या.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बोलवायचं की तू लगेच घ्या या या.
अरे पाटील सर येतात. अजून कुठल्या कुठे आहे गाडी, किती वेळ लागणार. शर्विलची गडबड, त्याच्यामुळे आम्ही लवकर यावेळेस गणपती घेऊन आलेलो आहे. अजून गाडी तिथे उभी आहे, तिथला पण एक गणपती आहे, तर गाडी तिथे उभी आहे. आणि शर्विलची गडबड असल्यामुळे लवकर गणपती घेऊन आलो बाहेर आम्ही.
पावसामुळे विसर्जनासाठी गाड्या ये जा करून इथे खूप चिखल झालेला आहे, चालायला सुद्धा कठीण झालेलं आहे. फक्त गणपती बाप्पाची गाडी पुढे येईल आणि डीजेची गाडी मात्र तिथेच थांबेल. दुपारपासून जरा पाऊस थांबला होता आणि बरोबर आता बाप्पाची पूजा करायच्या वेळेस आरती करायची आहे, त्यावेळेस मात्र पावसाने सुरुवात केलेली आहे. पण काय करणार, शेवटी बाप्पा भिजतोय म्हणून आपण तर भिजलंच पाहिजे. तसंच आता बाप्पाची पूजा होईल आणि आरती सुद्धा आता अशीच होणार. प्रत्येक वर्षीप्रमाणे आमचे गणपती आणि त्या साईडचे गणपती दोघांची वेळ ही विसर्जनाची मात्र एकच असते. बाप्पाची पूजा वगैरे झाली, आरती करायची आहे, पण त्या अगोदर फोटो सेशन इथे चालू आहे. बरं चला, बाप्पा आपल्या गावाला चाललेले आहेत, बाप्पाला आपण निरोप देऊया आणि पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.